नमस्कार मंडळी, चला आपण आज बघूया पटापट झटपट होणारी भरली वांगी. वांगी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून ती चिरून घेतलेली आहेत. आपण ज्याप्रमाणे चिरतो चार भाग करायचे आहेत आपल्याला आणि पूर्ण हे करायचं नाही. मी तोंड उघडून दाखवलं आहे की आपल्याला कीड वगैरे असेल तरी कळते. या प्रकारात मी एक 10 वांगी घेतलेली आहेत आणि हा त्याचा मसाला बघा, ओलं खोबरं आहे, कांदा आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, थोडं आगळ आहे आपलं कोकमचं, गूळ आहे, ठेचा आहे, दाण्याचं कूट आहे आणि तीळ आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तिळाचं कूटसुद्धा करून घेऊ शकता. आणि हे अगदी पटकन होतात, काही वेळ लागत नाही याला. म्हणजे माझ्या ज्या मैत्रिणी सकाळी कामावर जायची गडबड सुरू असते, त्या डब्याची गडबड सुरू असते, तर त्याच्यात ही पटकन होणारी रेसिपी आहे. ताटात हे सगळं काढलं आहे आणि तेच मी कालवून घेते. तुम्ही बघत असाल तर मी तेच जिन्नस कालवते सगळे आधी, नंतर आपण सगळे मसाले घालायचे. कांदा तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि जर ही भाजी तुम्हाला डब्याला न्यायची असेल तर तुम्ही ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी सुक्या खोबऱ्याचा वापर करू शकता. सध्या उन्हाळा चालू आहे तर त्याच्यामुळे ओलं खोबरं असेल तर भाजी लवकर खराब व्हायची शक्यता असते, तर ते टाळण्यासाठी तुम्ही तिथे सुक्या खोबऱ्याचा वापर केला तरी चालणार आहे. आणि हा सगळा मसाला आपण एकजीव करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. शक्यतो हातानेच करा, हाताने सगळं त्याच्यामधले जे स्वाद आहेत ते उतरतात मसाल्यामध्ये. आणि आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत. सुरुवातीला आपण त्याच्यामध्ये घालतोय आगळ. तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा याच्यामध्ये घालू शकता, त्याच्यामुळे मसाल्याला ओलसरपणा येणार आहे. लाल तिखट घालते मी याच्यामध्ये, तुम्हाला जसं तिखटाचं प्रमाण हवं असेल तुम्ही करून घेऊ शकता. हळद घालते, त्याच्यानंतर थोडा गरम मसाला घालते मी. तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण किंवा मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करा. त्याच्यानंतर हा आमचा एक स्पेशल मसाला आहे जो आम्ही घरी बनवतो, तर तो मी घातलेला आहे थोडा भरल्या वांग्यांमध्ये. याच्यात सगळे खडे मसाले पण असतात, तर त्याच्यामुळे तो एक स्वाद छान त्याच्यामध्ये येतो. आणि गोडा मसाला, ब्राह्मणी गोडा मसाला जो आम्ही घरी बनवतो, तर त्याच्यामुळे भरल्या वांग्यांची जी चव असते ती सुंदर होते, अप्रतिम चव लागते. आणि शेवटी मीठ. आणि आता हे मिश्रण आपण परत सगळं मसाला जो आपला आहे तो एकजीव करायचा आहे, हातानेच मी करते नेहमी. त्याच्यामध्ये आपण आगळ घातल्यामुळे किंवा चिंचेचा कोळ तुम्ही वापरल्यामुळे त्याला थोडासा ओलसरपणा मसाल्याला येतो. आणि हे आपण जे तयार झालेला मसाला आहे हा आपल्याला वांग्यांमध्ये भरायचा आहे. मी इथे गूळ किंचित चवीला घातलेला आहे, पण कोणी कोणी वांग्यांमध्ये गूळ अजिबात वापरत नाही, तर ते तुम्हाला जसं चवीला हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मी आंबट वापरलेला आहे, आगळ वापरलेला आहे म्हणून थोडासा नावाला गूळ घालते. खूप असं नाही, गोड होत नाही भाजी त्याच्यामुळे, पण त्याची एक जी चव आहे ती खूप छान येते. आणि ही भाजी अगदी तुम्ही करायला घेतल्यापासून 10व्या मिनिटाला भाजी रेडी होते.
तर त्याच्यामुळे पटकन होणारी आहे, खूप वेळ जात नाही याच्यामध्ये. आणि आता आपण भरलं वांगी भरायला घ्यायचे आहेत. प्रत्येक वांग्यामध्ये कीड नाही ना किंवा ते वांगं खराब नाही ना हे बघून तुम्ही याच्यामध्ये असं या तोंडामध्ये दोन्ही साईडनी उघडून मसाला भरू शकता. मी तुम्हाला मसाला भरताना पण दाखवलेला आहे. कोणी कोणी वांग्याचे अख्खे देठही ठेवतात, मी नाही ठेवत ते. आणि या प्रकारे आपल्याला सगळी वांगी ही भरून घ्यायची आहेत की जेणेकरून तुम्ही इथे बघा व्यवस्थित आतपर्यंत मसाला आपण जाऊन द्यायचा आहे, वरती वरती नाही करायचं. या प्रकारे आपण ही सगळी वांगी भरून घेणार आहोत. आणि एकीकडे मी माझं पॅन ठेवलेलं आहे ज्याच्यामध्ये मी वांगी ही शिजायला टाकणार आहे. याच्यामुळेच तुमचा जो वेळ आहे वांगं शिजवण्याचा तो वाचतो. याच्यामध्ये आपण तेल घालूया. किंचित नॉर्मल तेल जे वापरत असाल त्यापेक्षा थोडंसं तेल जास्त लागतं भरल्या वांग्यांना, तर त्याच्यामुळे त्याचं टेस्ट पण छान येते आणि थोडंसं त्याला तवंग छान येतो. आता याच्यामध्ये आपण ॲडिशनल मसाले कुठलेही घालणार नाही आहोत फोडणीमध्ये, फक्त नॉर्मल जशी फोडणी आपण करतो मोहरी हिंगाची तर तशीच आपण करणार आहोत आणि त्याच्यामध्ये ही वांगी सोडणार आहोत. इथे बघा आपण मोहरी तडतडल्यावर आपल्याला घालायचं हिंग, छान ती तडतडून द्यायची, कारण बाकी सगळं आपण तसंही घातलेलं आहे वांग्यांच्या मसाल्यामध्ये, तर त्याच्यामुळे ॲडिशनल काही घालायची गरज नाही आहे. तर हिंग घालते मी इथे. थोडेसे तीळ मी तडतडताना घालते, हळद घालते, त्याच्यामुळे पण एक भाजी जेव्हा बनते तेव्हा छान त्याला एक टेक्स्चर येतं आपण असं म्हणूया. इथे तुम्ही बघा मी तीळ पण घातलेले आहेत थोडेसे फोडणीत आणि तीळ तडतडतात खूप आणि उडतात, तर त्याच वेळेला आपल्याला ही वांगी ठेवायची त्याच्यामध्ये. तर हे तीळ घालताना तुम्ही बघा तीळ घातलेत मी आणि इमिजिएट वांगी ठेवायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे काय होतं ते तडतडून बाहेर येणार नाहीत. या पद्धतीने सगळी वांगी लावून घ्यायची आहेत. आणि जर तुमच्याकडे कुकर असा फ्राय पॅन मोठा नसेल तर तुम्ही साध्या कुकरमध्ये एकावर एक ठेवली तरीही काहीही प्रॉब्लेम त्याला होणार नाही. मी फ्राय पॅनमध्ये माझं रुंद तोंडाचं हे फ्राय पॅन आहे तर त्याच्यामुळे मी त्या पद्धतीने ठेवते. आणि ही सगळी वांगी याप्रमाणे लावायची आहेत आणि हा मसाला जो आहे तो वर घ्यायचा. पाणी तुम्हाला कितपत हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं हे ठेवू शकता. खूप खूप रस्सा हवा असेल तुम्हाला, खूप त्याला हे हवं असेल तर तुम्ही त्याप्रमाणे, मी बेतात ठेवते, पण मला पण ही डब्याला द्यायची असल्यामुळे थोडा रस्सा मी ठेवते त्याच्याबरोबर, अगदीच ती कोरडी अशी करणार नाही आहे.
कारण आपल्याला डब्याला ती खाता येत नाही तर भाजी कोरडी असेल तर. सो मी हे तेवढं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी झाकण लावून ठेवणार आहे आणि याला 2 शिट्ट्या देणार आहे मी. आणि लगेच त्याची वाफसुद्धा काढून घ्यायची 2 शिट्ट्यानंतर, मुरत ठेवायचं नाही, नाहीतर मग खूप हे होतं. बघितलं असेल तुम्ही तर मी 2 शिट्ट्या दिल्या आणि वांगी तयार आहेत.